स्वातंत्र्य केव्हा मिळालं रे?
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
हा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. आपल्या देशाला जरी स्वातंत्र्य मिळालं तरीही हा जो मराठवाडा भाग होता हा संस्थानिक म्हणजे निजामाच्या ताब्यात होता. तेलंगणाचा काही भाग, आंध्र प्रदेशचा काही भाग, कर्नाटकचा काही भाग आणि आपला हा मराठवाडा एवढं मिळून हैदराबाद संस्थान होतं. ज्या वेळेला भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला त्यावेळेला जवळपास छप्पन सत्तावन्न संस्थानं भारतामध्ये होती. आणि इंग्रजांनी स्वातंत्र्य देताना सांगितलं होतं की ह्या संस्थानिकांना, म्हणजे त्या संस्थान म्हणजे काय रे, त्या त्या भागाचे राजे, यांना भारतात विलीन व्हायचं की नाही व्हायचं हे त्यांच्यावर अवलंबून ठेवलं होतं, संस्थानिकावर. मग जवळजवळ त्रेपन्न संस्थानं भारतात विलीन झाले, पण तीन संस्थानं असे होते की ते भारतात विलीन झाले नाही. त्यात एक हैदराबाद होतं, दुसरं होतं जुनागड आणि तिसरं होतं जम्मू काश्मीर. हे तीन संस्थानं म्हणे आम्हाला स्वतंत्र पाहिजे, आम्ही भारतात विलीन होणार नाही. पण त्यावेळेचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल अतिशय कणखर होते. त्यांनी ठोस भूमिका घेतली. त्यावेळेचे पंतप्रधान पंडित नेहरू आणि आपल्या मराठवाड्यामध्ये गोविंदभाई सराफ, हे तुमच्या समोरची प्रतिमा आहे स्वामी रामानंद तीर्थ. त्याच्यानंतर आपल्याच कन्नड तालुक्यातले कर्मवीर काकासाहेब देशमुख यांनी ठरवलं की आपण भारतात सामील व्हायचं, विलीन व्हायचं. आणि मा-, निजामाची जी जुलमी राजवट होती ती जुलमी राजवट नष्ट करायची आणि पारतंत्र्यातून मुक्त व्हायचं. आणि म्हणून तो लढा उभारला गेला. आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला निजाम शरण आला आणि हा मराठवाडा म्हणजेच हैदराबाद हा हे जे संस्थान होतं हे संस्थान आपल्या भारतामध्ये विलीन झालं. आणि म्हणून आपण दरवर्षी सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. त्यानिमित्त आज आपण या ठिकाणी ध्वजारोहण केलं. तुम्हाला माहिती असावं आजचा दिनविशेष काय होता, म्हणून ही माहिती सांगितली.
त्यासोबतच एक स्वच्छ व विकसित देशाची संकल्पना होती.
त्यासोबतच एक स्वच्छ व विकसित देशाची संकल्पना होती.
महात्मा गांधीजींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले.
महात्मा गांधीजींनी गुलामीतून भारत मातेला मुक्त करून स्वातंत्र्य मिळवून दिले.
आता भारत
आता भारत
आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे.
आता भारत मातेला अस्वच्छतेतून मुक्ती देऊन देशाची सेवा करणे आपले आद्य कर्तव्य आहे.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत.